सागरजी, आणि तुम्ही बोलून नाही राहिले माझ्यासोबत, काहून जी? काय झालं जी? राग आला का जी तुम्हाला सागरजी? सागरजी, हा सागरजी, मी इथं आहे म्हटलं बसली, तुमचं लक्ष नाही आहे माझ्याकडं? हा बायको इथं जवळ बसून आहे तुमच्या तरी मी काय म्हणून राहिले ऐकतच आहे मायाला.
काय म्हणतो तू राणे? कायची भन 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 लावली कायची तर? हा, काय म्हणून राहिली तू? सांग काय म्हणतो, सांग सांग लवकर आता.
बोलत नाही होते कालपासून आणि इकडून तिकडून बोलले ते बी मायावर रागावून राहिले. तुम्ही तुम्हाला बोलायचंच नाही आहे का माझ्यासोबत सागरजी? नसन बोलायचं ते बी सांगून द्या. माई काय गलती झाली? एवढं काऊन माझ्यासोबत कालपासून तुम्ही असे वागून राहिले? मी किती वेळची तुम्हाला कालपासून आवाज देऊन राहिले, तुम्ही मला इग्नोर करून राहिले सागरजी.
तू राणे कधी पक्की होशील मला एवढं सांग बरं तू. हा, उलिशा उलिशा गोष्टीले नुसती टेंबलत राहतो तू. हा, पक्की कधी होशील मला एवढं सांग. मला त्या राग आला हो, आला मला तुया राग. काहून का तू आईसोबत बरोबर वागून नाही राहिली? आई तुझ्यासोबत चांगली वागून राहिली, तू काहून नाही वागून राहिली आईसोबत चांगली? हा, काल संध्याकाळी तू काय म्हणे दुपारून म्हणे मी आईसोबत चांगली वागीन म्हणे, आणि तू वागलीच नाही. संध्याकाळी जेवायच्या वेळेस कशी करत होती आईसोबत तू? हा, अन आई म्हणे तुला जेवण बाई, जेवण बाई, तर तू किती जोरात रागवली. हा, भुकाई नाही तरी मला म्हणते जेव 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 जेव, नाही जेवत नाही जी, नाही जेवत नाही जी. अरे तुला नाही जेवायचं होतं हा तर आरामशीर सांगायला पाहिजे होती. एवढ्या जोरात रागवत असते का? एवढ्या जोरात बोलत असते? हा.
तसं नाही आहे सागरजी, मी तुम्हाला म्हणलं मायवाला तुमच्या आईवर सहसा विश्वास बसून नाही राहिला सागरजी. पहिले तुमच्यातनं माया झगडे लावले, आता बी तर तेच होऊन राहिलं ना, तेच होऊन राहिलं. लागलेच ना तुमचे ना माया झगडे आता. आणि तुम्ही माझ्यासोबत चांगलेच वागून नाही राहिले, शेवटी लागलंच ना झगडे. तुमच्या तर आईच्या मनासारखंच झालं. हा, तुमच्या आईला हेच पाहिजे होते आपले झगडे लागणं.
राणे, आता तू ना जास्त नको बोलू. हा, तुला सांगतो मी, मी माझ्या आईविषयी काही ऐकून नाही घेणार. हो, तिची गलती होती. हा, पहिले तिची गलती होती, तिनं गलती केली, तिनं तुझ्या रागही केला. पण परवाच्या दिवशी तुले काय म्हणे ते? हा, तुले म्हणे कानातलं मायवाले इथं पडलं. आता तिच्या नाही राहिलं लक्षात कुठं पडलं कुठं नाही. तर पडलेली गोष्ट आपल्याला आठवत असते का? त्याच्यात तिची गलती आहे का? काल तुले म्हणे ते सोन्याची पोत देतो म्हणे करून, त्याला तू नाही म्हटलं. काल संध्याकाळी जेवाले म्हणून सांगितलं तुले. हा, तू म्हणे मला भूक नाही, भूक नाही, बाई जेवण बाई जेवण. तुले काय झालं जेवाले? बरं ठीक आहे, तुला भूक नाही, नाही जेवती, पण कमसे कम चांगल्या शब्दात तर सांगायला पाहिजे होतं तिले. हा, हे हे वाली याच्यात आईची गलती आहे का? आई ना आपल्या दोघात झगडे लावली काय तर याच्यात? तू तिच्यावर काऊन आणून राहिली आता गोष्ट? आता तिला तर काहीच माहित नाही. हा, आणि ते वाली संध्या बी तिले आता काही सांगत नाही, आणि संध्याच्या मनाने ते ऐकूनही नाही राहिली कोणत्या गोष्टी. हा, माझ्या डोळ्यानं पाहून राहिलो ना मी, आज हे त्यासोबत चांगली वागून राहिली. तुला काय काही म्हणते का? तुले ते काही म्हणून राहिली? मला सांग तू, तू सांग, मी आईले रागवतो, आईले बोलतो. अगर तुले काही म्हणत असेल ते तर मला सांग बरं, सांग बरं. मी तसं नाही आहे. हा, नवरा मी बायकोच्या मनानं ऐकणारा नवरा नाही होय, आणि माझ्या मनानं ऐकणाराही पोरगं नाही होय मी. मी जे खरं आहे ना ते पाहतो. हा, ज्यावेळेस तू खरी होती त्याकडून भाग घेतला, आई खोटी होती तर आईले मी बोललो. आता आईची गलती असेल तर मी बोलतो, पण आता आईची गलती मला काहीच दिसून नाही राहिली. मग सांग बरं तू.
पण सागरजी, सागरजी, तुम्ही असे माझ्यासोबत मग बोलणं सोडून देता. हा, मी नाही एखादी शब्द आईले बोलला तर तुम्हाला दिसलं गिसलं तुम्ही माझ्यासोबत बोलणं सोडून देता. हे बरोबर आहे का तुमचं?
काय करू राणी मग? तू सांग, तू सांग काय करू? तुला मारू शकत नाही मी. हा, काऊन का मला पटतच नाही बायकोवर हात उचलणं. आणि मी काऊन उचलू त्यावर हात? माहिती यावर लय प्रेम आहे, मी हात घेत नाही उचलत त्यावर. तुझ्या पहिलं लग्न झालं, हा, त्याच्यानंतरही मी त्यासोबत लग्न केलं. कायच्यासाठी? कारण की मला तुझ्यात काहीच दोष नाही दिसला. तू मला चांगली वाटली, माझ्या मनाला तू चांगली वाटली, म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं. तर त्याच्यात तुझी काय गलती आहे बा? याच्यासाठी तुझ्यासाठी मी ना माझ्या आईवडिलाच्या मतांना नाही ऐकलो, कोणाच्या मतांना नाही ऐकलं. काऊन का माझ्या मनाला तू चांगली वाटली. हा, जे माझ्या मनात आलं ते मी केलं. हा, माझ्या मनाला तू चांगली वाटली ना म्हणून केलं. हा, तुझ्यासोबत लग्न आणि निभूनही राहिलो आणि आज शेवटपर्यंत निभवीन. तुला तुम्ही कधी सोडणार नाही, किंवा तुला मायावाला शब्द आहे काही झालं तरी. हा, पण तुला माझ्या घराला सांभाळून घ्यायला पाहिजे ना राणी. हा, तू सांग, याच्यात नाही चुकलं असन तर तुम्हाला बोल लागेल.
सागरजी, मी तुम्हाला काहीच दोष देत नाही आहे. मी तुम्हाला नाही दोष देऊन राहिली, पण मायावाला विश्वास नाही बसून राहिला तुमच्या आईवर. मी काय करू? त्या जेवढ्या चांगल्या वागते ना माझ्यासोबत, तेवढं मला ना असं भेव लागते, खरंच लागते भेव. हा, माझ्यासोबत एवढं प्रेमानं कधी कोणी वागलंच नाही. तुमची आई बी सुरुवातीला आली मी तर कशा वागल्या होत्या, मग आता एका दमानं चांगल्या वागून राहिल्या माझ्यासोबत, तर माझा विश्वास बसन का? तुम्ही सांगा बरं.
हो, तुझ्यावाला मी सगळं समजतो राणी, सगळं समजतो. बरं आता तू मला सांग, माय एकाऊन त्यासोबत प्रेमानं वागत असन, काय हेतू असन तिचा, सांग बरं मला.
मला नाही माहित ना सागरजी.
तर म्हणून तर मी म्हणतो का तू थोडंसं प्रयत्न कर तिला समजून घेण्याचा. हा, समजून घेण्याचा प्रयत्न कर. पाय ते काऊन तशी वागते, काऊन नाही तर असं तू तिच्यासोबत ना असं अशी म्हणजे तू नाही का वेगळी वागून राहिली. वेगळी म्हणजे कशी, चांगली बी वागून नाही राहिली आणि बेकार बी वागून नाही राहिली. हा, त्या गोष्टीचा मला नाही का राग येऊन राहिला. शेवटी माझी आई होईना राणी, ते आई होईना माईवाली.
ठीक आहे सागरजी, आता तुम्ही म्हणता म्हणून मी खरंच चांगली वागतो, चांगली बोलतो, मनात कोणतीच शंका नाही ठेवत तुमच्या आईविषयी. पण मग समोर जाऊन जर काही झालं तर मग तुम्ही मला साथ द्याल ना? माझ्याकडून, तुमच्या आईकडून तर नाही व्हाल ना?
राणी, नवरा होई ह्या नात्यानं मी तुझ्या साथ हर वेळेस देईन. हा, पण नाही का मी ज्याचं खरं आहे ना त्याच्याकडून साथ देईन. भले ते माय माय असो तर मग तू असं बायको माईवाली. हा.
ठीक आहे सागरजी, आजपासून माझ्याकडून कोणतीच गलती नाही होणार. तुमच्या आईसोबत मी चांगलीच वागीन.
पाय राणी, हा, माई आई बी तेवढीच प्यारी आहे मला, तू बी तेवढीच प्यारी आहे. हा, तू तर थोडीशी समजून घे का नाही. हो, माई आई असं नाही थोडी वयाच्या मानानं असं काही नाही, मी तिला बरोबर नाही म्हणत, पण मग तू तर समजून घे मला. मला कामाला जावं लागते. हा, माय मन लागलं पाहिजे तिकडं. असं घरातलं वातावरण असल्यावर काय माय मन लागेल कामात, सांग बरं. मग तू सपोर्ट कर ना मला, थोडासा थोडासा सपोर्ट कर. कमी जास्त केलं माय ना तर मला सांग गो. हा, मला सांगत राह, मी हाव ना त्यासोबत.
ठीक आहे सागरजी.
हुस्न तेरा तौबा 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 तौबा, हुस्न तेरा तौबा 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 तौबा, मेरी जान सुनी मेरी जान सुनी, ना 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 हुस्न तेरा तोबा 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 तोबा, हुस्न तेरा तोबा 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 तोबा.
अरे काय करून राहिला तू इकडं सूरज? अरे तो श्यामे आला ना तुले बोलवाले आला ना श्यामे तो कायले तरी जा ना, कामावर जात आहे करून तुम्हाला. आज ते कायचं तरी काम आहे म्हणता ना. आ हो रे?
अहो हे याले पिवळे पिवळे पानं होते याले, तर ते तोडून टाकले पानं ते पिवळेवाले. आणि आला का श्याम्या? आणि मी किती वेळचा दरवाजात गाडी घेऊन उभा आहो तर आला नाही. आणि आता लगेच मी घरात आल्याबरोबर आला. जातो जातो, नाही काही नाही, ते काम आहे ना तर त्याच्यामुळे जायचं आहे मला, जातो जातो.
जा मग जा, जा, तू वाट पाहून राहिला जा. चल बाई, आज तर गहू निवडायचे आहे मायवाले. हा, पीठ संपलं बाई घरातलं. हा, गहू निवडायचे आहे आणि बाया आहे बाई कामावर. हा, बायाले न्यायचं आहे. कसं करावं आता, गहू निवडावं का बायाले न्यावं, काय करावं? तर पटपट दोन तीन पायल्या निवडून घेतो नाही तर आणि पाठवून देतो दयाले चक्कीवर. बाबा, त्या दिवशी माहिती आहे का तुम्हाला, रुद्रचे बाबा आले होते शाळेत आणि मॅडमले खूप बोलले, खूप बोलले मॅडमले.
काऊन बोलले त्याचे रुद्रचे बाबा मॅडमले? काय झालं असं मॅडमले बोलले?
बाबा, माहित नाही काय झालं तर, पण नाही का रुद्रचे बाबा नाही का मॅडमवर खूप जोरात रागवले होते. मग मॅडम म्हणे, रुद्रच्या बाबाले जोरा जोरात ओरडू नका म्हणे तुम्ही म्हणे. हा, जोरा जोरात ओरडू नका म्हणे तुम्ही. असे मग काय झालं आणि काय नाही, मग रुद्रचे बाबा आणि मॅडम दोघे जण बाहेर गेले होते आणि बाहेर जाऊन मग रुद्रच्या बाबानं ना मॅडमले लय लय बोलत होते, लय लय बोलत होते. आणि मग का नाही, आणि काय झालं आणि काय नाही का, मग रुद्रले नाही का अंदर बसवलं मग मॅडमनं. नाही तर मग 2-3 दिवस झाले ना, रुद्रले नाही का बाहेरच बसवे, बाहेरच बसवे, शाळेच्या रूमच्या बाहेरच बसवे. आणि मग का नाही रुद्रचे बाबा आले, मॅडमले बोलले आणि मग रुद्रले अंदर बसायला लावलं त्या मॅडमनं. अशी मॅडम आहे.
हो काय, पैसे मासे नसन दिले त्यानं फीचे म्हणून गिनून नसन.
अरे बापरे, मस्त बसले दोघे बापले तर. काऊन काकाजी, आज गेले नाही का कामावर? मावशी आहे का घरी?
ए ज्योती बाई का, ये ना, बस ना. आहे तुझी मावशी. तुझी मावशी कुठं जाते? आहे, जाईन ना आता थोड्या करणं कामाले. ये बापा बापा, लय दिवसाच्या बाद आली हो ज्योती तू घरी आमच्यावाल्या. आ काय येशील बापा आमच्या गरीबाच्या घरी तू?
काय काकाजी तुम्ही बी, आ मजाकच करत राहता नुसते. आ मजाकच करत राहता माईवाली. गरीबाच्या घरी म्हणते. तुमचं घर तर आमच्या सासूपेक्षा चांगलं आहे आणि कायचे गरीब?
अरे बापा, हे आमचं घर नाही होय हो बाई, भाड्याचं होय ना बिचारे, तुला का माहीतच नाही.
काही असो, चांगलं तर आहे. मावशी कुठे गेली मला सांगा पहिले, मावशी सोबत काम आहे. मावशी कुठे गेली?
अहो तर बस तर सही, एवढ्या दिवसाच्या बाद आली तर उभ्या उभीच विचारता मावशी कुठे गेली तर देतो आवाज. बबिते, अय बबिते.
आमाय बाई, ज्योती आली काय हो? अरे बापा, लय दिवसाच्या बाद आली हो ज्योती तुम्हाला घरी. या बाई, बस बस. पावसाबाईले की माहित आहे जाऊ तू आली तर. हो बाई ज्योती, ये बस बरं बस. अहो मावशी, आता काही बसत नाही मी. हा, कधी बी येईन कधी बी बसीन. अहो मी म्हणलं आपण चाल बरं त्या आईच्या घरी जाऊ आणि चंदा मामीच्या घरी जाऊ, चाल बरं त्या रोशनीच्या घरी. रोशनीचं काय आहे काय नाही माझ्या भावासोबत चाल बरं विचारू. हा, लय शायनी बनते हो तिची माय बी न ते बी. हा, माय माय बाप गरीब आहे म्हणून काही जास्तच फायदा उचलते काय बाई? हा, हे चंदा मामी की मला माहित पडलं का माया सासून सांगितलं मला, का बा त्या अंता मामीचं माया आईचं आणि चंदा मामीचं भांडण झालं म्हणून वावरात मायावाल्या. हा, मला माहित पडलं. चाल बरं काढतो तिची वाली चांगली दोघ्या माई लेकीची. चाल बरं, यात येत नाही येत नाही करते ते माया भावाच्या घरी. हा, येत नाही. नवरा कायले केला म्हणा मग तिथं? येत नाही म्हणते तर कायलेच केला नवरा मग? नवरा करायच्या वेळेस तर मार लढत होती, मी त्याच्यासोबत करतो आणि त्याच्यासोबत करतो म्हणे. मला माहित पडलं सर्व काही. हा, सांगत नाही का गावातले लोक? हा, ते सारीच गोष्ट बरोबर आहे हो बाई ज्योती, सर्व गोष्ट बरोबर आहे. पण मी जाणार होती बिचारे त्या दिवशी, चांगली काढतो म्हटलं मी बी. हा, त्या आंटीची जाऊन. अशी समजते निर्मला बाईले काही एकटीच आहे, तिच्याकडून बोलणार कोणीच नाही. हा, आणि निर्मला बाई तर आहेच आपली, हा साधी बाई ती. हा, म्हणून फायदा उचलते बिचारे. मी जातो म्हणलं होतं त्या दिवशी, पण मग निर्मला बाईच म्हणे मला नको जाऊ म्हणे, राहू दे, जास्त होईल म्हणे अजून म्हणे, ते बाई बोलणार आहे म्हणे, मला म्हणे नको जाऊ, अजून त्या भाऊजीने माहीत पडलं तर म्हणन म्हणे, मलेच मलेच बोलन म्हणे, सूरजले माहीत पडलं तर मलेच म्हणन म्हणे, म्हणून मी गेली नाही बाई. आणि आता तू म्हणतो चाल, गेलोय बी आपण, बोलूनही आलो, सर्वच करून आलो. मग अन त्याले जर माहीत पडलं सूरजले आणि भाऊजीले तर आपल्यालाच बोलन बिचारे. हा हो ज्योती, आपल्यालाच नाही बोलन का हो? आपल्या घरचेच लोक तसे आहे व मावशी, काय करतं, आपल्या घरचेच लोक तसे आहे. माई आई तर आहेच म्हणा साधी, पण बाबा बी काही कमी नाही ना. मग बाबा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे केलं म्हणून तर अशी डोक्यावर बसली होती रोशनी. उली उली गोष्टीसाठी आ नुसती फुगती म्हणते आईसोबत, उली उली गोष्टीसाठी आणि सूरजले शिवा देते म्हणते. असं बरोबर आहे का हो? हो मावशी, आता बरोबर तर नाही आहे हो माय बिचारे, बरोबर तर नाही आहे, पण आता त्याले सांगन कोण? आ खरंच ना, हे नाही का दुसऱ्या इकडं असती ना हिची पोरगी, आपल्या चंदाची पोरगी, तर खरंच राहिली नसती बाई. आ एक चापट मारली तर ते गेली. आणि हे काही कमी बोलली नाही म्हणते रोशनी. आणि निर्मला बाई सांगे माझ्या घरी आली होती बसली तर. आ लय लय बोलली म्हणते हे रोशनी, हा सूरजले खूप बोलली म्हणते. मग तेव्हा त्याच्यानंतर मारली म्हणते सूरजनं एक चापट तिथे, ते एकच चापट मारली म्हणते, खूप काही नाही मारलं, त्याच्यासाठी घरी गेली म्हणते सकाळी उठून ते. म्हणून तर म्हटलं का जाऊन पाहू बा म्हणून तिच्या घरी, त्या रोशनीच्या घरी, काय म्हणणं आहे तिचं काय नाही, का जन्मावर मायच्याच घरी राहते का काय, तर जाऊन पाहू म्हणलं.
आई ज्योती, तू बरोबर आहे. हा बबिताले नेशीन, तूही जाशील हा, पण तुझ्या बाप हो, हा निर्मल भाऊ, निर्मल भाऊ मग अजून चिरडन ना बिचारे, माहीत गीत पडलं तर तुम्ही दोघे गेल्या म्हणून. हा पहिले निर्मल भाऊ ले विचार, त्या घरी जाय, तुझी माय आहे तिथं, त्या भाऊ आहे तिथं, हा लागेच बबिताले घेऊन जाय. काय आहे तुमचं आपसात बोलणं करा, त्याले विचारपूस करा आणि त्याच्यानंतर जा लागेच तुम्ही. अशा नका जाऊ, अशा जान आणि तिथं बोलून यार कमी जास्त आणि त्याच्याच्यानं गोष्ट वाढून घ्या आणि मग त्या निर्मल भाऊले निर्मला बाईले की माहीत पडलं तर मग ते तुमच्यावरच उलटे हे करन. असं नका करू बिनफालतूची कामं.
हो बाई, ते काकाजी बरोबर म्हणते, तसंच करावं लागन बाई आपल्याला. आपण जाऊ दोघी जणी. आणि खरंच तर आहे, भाऊजीला पहिलेच आवडत नाही बरं. बाईलेच तर झाले नाही म्हणलं होतं म्हणते, निर्मला बाईलेच झाले नाही म्हणलं म्हणते, पण जबरदस्ती निर्मला बाई गेलती म्हणते, पण तिच्यासोबत नाही आली म्हणते ना बिचारे रोशनी. नाही येत म्हणलं म्हणते मी, अशी म्हणे म्हणते रोशनी, मी नाही येत, नेहमीच आहे सूरजजीचा, मारतच राहते नुसते, अशी म्हणे म्हणते बापा. बाई बाई, बरं झालं हो माझ्या भाऊ चांगला दणा दणा कांडत नाही. आ रोशनीले एकच चापट मारली आणि म्हणे म्हणते का लय मारतच राहते आहे ना, मारतच राहते. हो बिचारे, असे म्हणे म्हणते ते. हे सांगे बाई शकुनी बाई, तिची माय सांगते ना शकुनी बाई जवळ, ते शकुनी बाई सांगे आमच्या जवळ मग. असं असं.
काम करा, तू नाही का ज्योती, बबिताला घेऊन जाय त्या घरी, त्या मायच्या घरी जाय आणि त्याला विचारपूस कर माय बापाला तुझ्यावाल्या, आणि काय करायचं काय नाही तर पहिले तुम्ही आपसात ठरवून घ्या आणि मग काय करायचं ते करा. हा, असे नका करू तुम्ही दोघीच जणी नका पडू.
हो, तसंच करा लागन मग आता, तसंच करा लागन. चालतं काय मावशी मग घरी? आ गेला काय हो सागर? सागर गेला? आ कॉलेजमध्ये गेला काय हो सागर? हो राणी?
हो, गेले ना, गेले, आताच गेले, थोडा वेळ झाले तर गेले. अन डबा गिबा दिला त्याचा, बांधून गेले.
पण आज एवढ्या उशीर काऊन गेला होतो? आ एवढा उशीर काऊन गेला, काय झालं? आ तुमचं भांडण गिंडण झालं काय हो दोघाचं?
नाही नाही आई, भांडण गिंडण नाही झालं. ते त्याले कारण की लॅपटॉपवर काम होतं ना, त्याच्यावाले पेपर चेक करायचे होते ते, तर ते चालू होतं, काहीतरी चालू होतं त्याचंवालं, तर ते करून राहिले होते. मग झालं पूर्ण तर मग ते कॉलेजमध्ये गेले. आता आता गेले कॉलेजमध्ये, ते काम होतं त्याले म्हणून गेले होते ते.
असं असं. मग काय म्हणतो तू? अन चालायचं का मग आज? चालतं काय मग? अन चल ना, जाऊ ना सोनाऱ्याकडे, पोतगीत पाहून घेऊ ना. तुला आवडली ते तशी करू मग. हा, जास्त नाही होईन बाई माझ्याकडून. हा, पण देतो थोडंसं, थोडीशी लंबी साडीवर चांगली दिसते तर देतो म्हटलं तुले थोडंसं, काही सागरकडून घेऊ पैसे, काही माये असे टाकून करून घेऊ म्हणलं.
आई पहा, तुम्हाला जसं वाटते तसं करा, तुमच्याच मतानं करा, जसं वाटते तुम्हाला तसं. मला कसंही बी दिलं चालते, असं काही नाही. येईन ना मी तुमच्यासोबत पसंत करायले. उद्या जाऊ मग आपण, आज जाण्यापेक्षा उद्या जाऊ. आज लई थकली जी मी कामं करू करू.
हा, ठीक आहे, ठीक आहे, उद्या जाऊ, उद्या जाऊ. जवळच आहे इथं सोनाऱ्याचं दुकान, जवळच आहे, आपल्या ओळखीचाच आहे तो. आम्ही नाही का भांडे तिथूनच बनवत असतो जास्त करून. थोडं उधारी बाधारी जमते तिथं आपलं.
हो का? बरं ठीक आहे ना, उद्या जाऊ ना मग.
ते बाबा आले पाय, काय कुठं फिरत राहते ना कुठं नाही, काय माहित का बापा.
काय करू मग मी? बाहेर बसून राहू का तुमच्या इथं असं घरी? हा, गेलो होतो मित्राकडं.
नाही नाही, बाहेर काय बसून राहता म्हटलं तुम्ही? बाहेर बसणं म्हणजे लय वाईट गोष्ट असते ना. काही माणूस आहे बाई वावला.
अहो, तसं नाही, ते पोरगा आहे म्हणते एका गावचं, तर ते सांगितलं फोनवर मध्ये, तर गेलो मग. फोनवर बोलण्यापेक्षा विचारपूस आमने सामने बरं बा मग, म्हणून होय गेलतो मित्राला भेटाले.
पोरगा आहे म्हणे? कुठं आहे म्हणे पोरगा? कोणत्या गावचा आहे?
हाय तो पोरगा आहे म्हणते, तो चांगला आहे म्हणते पोरग, त्याच्या पायनीतला आहे म्हणते पोरग, पण तो बिनव्यसनी आहे, काही व्यसन नाही का, हा हातमजुरीवाले आहे म्हणते. पण मग असेल तर काही पोरगी आता तो.
बिनव्यसनीच तर पाहिजे बाप्पा, बिनव्यसनीच तर पाहिजे. इस्टेट मिस्टेट मार पाहून आणि मार शौक दुनिया भराचे. आणि मग ते कोणत्या कामाचं बापा, मायासारखं होईल ते. पहिले कसं झालं मायवाला तशासारखं काही कामाचं नाही. पोरीबारीचं एकच वेळा लग्न होते, दुसऱ्या चान्स मला भेटला, डबल थोडी भेटते कोणाले. आणि भेट नाही बी तर दुसरं चांगलंच निघन असं काय गॅरंटी? हा, पण ह्या लोकायला कोण सांगन बापा, यायची पोरगी आपण बोलाव म्हणतात आणि म्हणून तुले काय घेणं देणं चाललं आणि काय न काय, असं काय रे बापा यायचं, आपण ऐकूनच घ्या बापा चुपचाप. कोणत्या गावचं होय पोरगं ते तर सांगा, कोणत्या गावचं होय पोरगं?
प्रकाशपूर म्हणते बापा, प्रकाशपूर. प्रकाशपूर म्हणे ते पोरगं चांगलं आहे म्हणते, पोरगं स्वभावाले चांगले आहे म्हणते, दोघं भाऊ आहे म्हणते. हा, आणि चांगले आहे म्हणते स्वभावाले, आणि माय चांगली आहे म्हणते, बाप नाही म्हणते, बाप मेला म्हणते, आता मागच्या वर्षीच मेला म्हणते बाप त्या पोराचा. पण घरदार गिर बरं आहे वाटते. हा, चांगला वाडासारखं घर आहे म्हणते त्याचं, जुना वाडा. आणि पण वावर शेत काहीच नाही म्हणते. दोघंही भाऊ भाऊ नाही का हातमजुरीवाले आहे म्हणते. हा, एक मोठा भाऊ शिकलेला आहे वाटते, चांगला शिकलेला आहे तो, तो कोणत्या ऑफिसमध्ये काम करते म्हणते. आणि त्याचं लग्न झालं. आणि ह्यो जो आहे ना आपल्या शेतासाठी म्हणून राहिलो, तो लहान होय म्हणते, लहान. आणि तो आणि ठेके घेते म्हणते बापा, ठेके.
बाबा, प्रकाशपूर ते तर माय गाव होयची प्रकाशपूर. आणि कोणतं पोरगं होय ते? आणि कोणतं होय नाव तर असन ना त्याचं काही?
हो रे बा, आपल्या बोरगाव जवळच तर लागून आहे रे बाई प्रकाशपूर नाही का, ते वालं गाव. तू तिची आहे का बाई? तू तुझे गाव आहे का बाई ते?
वा रे वा सासरा, आ सून कोणत्या गावची होय ते नाही माहित म्हणते. हे प्रकाशपूरची सोयनाची ते पोरगी राणी, प्रकाशपूरची सोयना तुम्हाला माहितच नव्हतं अजूनपर्यंत?
अरे, तू प्रकाशपूरची होय का हो बाई हो? हा, अन खरंच मला माहित नव्हतं हो. हा, नाव विचारायचं न गाव ना नाव माहीतच नाही ना. आता तुमचं लग्न म्हणजे असंच झालं का नाही, आणि डायरेक्ट डायरेक्ट इकडं आली तू आता सागर सोबत, तर ते नाव ना गाव मला काहीच माहित नव्हतं. हा, असं आता एवढं काही लक्षात राहिलं नाही मी. ते पोरग तुझ्याच गावचं होय मग बाई, ते तुझ्या गावचंच होय हो बाई ते पोरग.
कोणाचं होय ते? मला नाव तर सांगा कोणाचं होय, तर मग मी सांगतो ते पोरग चांगलं आहे का नाही आहे बा म्हणून. अन सांगा तिले, सांगा ना, माहित तर पडते पोरग कसं आहे काय आहे. तर आता ते त्याच गावातली होय म्हणते तर मग थोडंसं गरीब असलं चालते जी, पण शौक पाणी नसलेले पाहिजे. आ, आपण आपल्या शेताचं थोडंसं अवघड आहे. आ, आपल्या शेताला आवडते नाही आवडत. पहिले तुम्ही पा ते पोरग कसं आहे काय आहे तर पहिले पा अन सांगा बरं नाव काय आहे तर त्या पोराचं.
अरे त्या बहीण मावी, नावच विसरलो हो मी हो. हा सविते, नावच विसरलो. सांगितलं होतं त्यानं, बरंच नाव सांगितलं, माझ्या लक्षात होतं आणि विसरूनही गेलो मी सांग.
अन बाबा, नाव जर लक्षात असतं तर मग मी सांगितलं असतं जी तुम्हाला. आ, गावातले आता पोरं पोरी माझ्याच गावात, एकदम मोठं गावही नाही मायावाला प्रकाशपूर गाव छोटंसंच आहे, तर सर्व ओळखीचेच आहे तिथं.
नाव विसरलो रे बाबा मी, ते बरोबर आहे सर्व राणी, पण नाव विसरलो रे बा मी आता. आणि थांब मग मी फोन करतो त्याले, आणि फोन केल्यावर विचारतो मी. हा, नाव काय आहे का नाही तर लिहूनच घेतो एका कागदावर. हा, 10 वेळा विसरायची हे नाही, मला भुलाची बिमारीच लागली का काय तर काय व्हायच्या बहीण माय ना, कोणतंही काही विसरतच राही तुम्ही.
अरे देवा, मी आठवण आहे ना, पण सगळं विसरलं चालते, बायको लक्षात ठेवा पण. हा, लक्षात ठेवा, मी तुमची बायको आहे, नाही तर भलतीचेच मागं लागन बापा. <laughs> काय जे आई तुम्ही बाबा, तुम्हाला काय लय विसरत, बायकोला नसते विसरत कोणीच.
अहो बाई, या सासूला कोण नाही विसरत? हा, ह्या सवितीला विसरतो काय मी? हा, लावडीला कोणी विसरत असते काय?
बाई असती तर विसरली असती बा, हे लावडीन होय ना.
या इकडे या, या, तुम्हाला सांगतो मी कसं राहते लावडीन तर. हा? बायकोला नाव लावडीन म्हणून राहिले अजून काही वाटतं किती का तुम्हाला काही?
झालं हिचं तोंड चालू आता. काही हे चुपचाप राहत नाही आता, काही राहत नाही. बाई राणी, मी येतो बा. फोन फोन करतो त्याने माझ्या मित्राले आणि त्या पोराचं नाव घेऊ सगळं लिहून घेतो.
आई आहे बाई बाबा.
तू कोण एवढी हसू राहिली हो? हा हो राणी?
<laughs> नाही, मी अशीच हसली जी आई. तुम्हाला नाही हसली मी, तुम्हाला नाही हसली.